नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याला तुरीवर संपूर्ण माहिती घ्यायची, तुरीचं व्यवस्थापन ह्या ठिकाणी आपल्याला बघायचं. तर आपण तुरीच्या सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत आपल्याला आज तुरीबद्दल माहिती घ्यायची. जे कोणी व्हिडिओ बघत असताल त्यांनी लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका, त्याचबरोबर पूर्ण व्हिडिओ बघायला देखील विसरू नका. चला आपण आज तुरीबद्दल व्यवस्थापन बघूया. आता त्यामध्ये आपण तुरीबद्दल माहिती घ्यायची असेल तर तूर लागवडीमध्ये आपल्याला दोन पद्धतीने आपण लागवड करतो, एक निकळ पद्धत आणि एक मिश्र पद्धत. आता निकळ पद्धत कोणती आणि मिश्र पद्धत कोणती हे आपल्याला बघायचे. निकळ पद्धत म्हणजे कशी, ते जेणेकरून कापसाबरोबर लावण करतात, जे चार फुटावर असते कापूस लागवड, त्या पद्धतीनं साडेतीन फुटावर कसं कापूस असतो किंवा चार फुटावर कोणी लावतो, जे कोणी कापूस लावत असेल त्या कापसाच्या बरोबरच तूर लावतात. म्हणजे चार काकऱ्या कापसाच्या झाल्यानंतर एक काकर एक काकरी तुरीची असते. आणि त्याचबरोबर आपण कर्नाटक भागाकडे गेलो म्हणजे उंबरगा किल्लारीच्या पलीकडून त्या भागाकडे गेलो, त्या भागामध्ये काहीच घेत नाहीत, त्या ठिकाणी नुसतं तूर घेतात त्या वावरामध्ये. तर त्यांचं उत्पन्न का जास्त आहे? आणि निकळ पद्धतीनं जर तूर घेतल्यानंतर त्याची तूर तेवढे ढाळे का करते, त्याला लागवड जास्त का होते, ते देखील आपल्याला आज बघायचे. आणि मिश्र पद्धत म्हणजे कशी, आता मिश्र पद्धत कशी म्हणजे आपण जे सर्वजणच त्या पद्धतीमध्ये घेतो, म्हणजे सगळ्यात जास्त आपण सोयाबीनला मागणी करतो, म्हणजे सोयाबीन त्या ठिकाणी लावतोच. त्या पद्धतीमध्ये सोयाबीनबरोबर आपण तूर घेतो, म्हणजेच त्याला मिश्र पद्धत असे म्हणतात. कोणी मूग घेत असेल, कोणी सोयाबीन घेत असेल, सर्वात जास्त सोयाबीन घेतात. हे झाल्या दोन पद्धती. आता आपल्याला तुरीला पूर्णपासून नियोजन, आता हे ते तुमच्या मनावर झालं की कोणत्या पद्धतीने घ्यायचे, निकळ तूर पद्धतीनं का मिश्र पद्धतीनं. आणि मी दोन्हीमध्ये जरी तुम्ही कोणत्याही पद्धतीने केलो तर तुमचं उत्पन्न वाढवून देण्याची ताकद माझ्यामध्ये आहे, हे तुम्हाला सांगून टाकतो. चला बघूया आपण आता लक्ष देऊया. आता आपल्याला पहिल्या सुरू आपल्याला लागवड करायची म्हणजे आपल्याला त्या पहिल्या सुरूला आपल्याला तुरीच्या जाती घेतल्या पाहिजे, तुरीचे वाण घ्यायचे. आता कोणते जात घ्यायचे आणि कोणते वाण घ्यायचे हे आपल्याला पाहिजे. आता आपण पिंकू तूर घेतो.
पिंकू तूर आहे, सर्वात लवकर येणारी जात म्हणजे पिंकू. आता पिंकू जात आहे, आपल्याला जर रब्बीला घ्यायचं असेल किंवा जास्त प्रमाणात रोग देखील येत नाही ती जात म्हणजे पिंकू. ती वांझपणा असेल, मरपणा असेल किंवा उबळून जाणारी म्हणता आपण ते देखील असेल तर पिंकू तुरीमध्ये सर्वात कमी रोग येणारी जात म्हणजे पिंकू. आता दुसरी आपल्याला जाती बघायची, त्यामध्ये आपल्याला दुसरी जात आहे अंकुर कंपनीची चारू. ही देखील जास्त कालावधी घेणारी जात आहे, एकशे पंच्याऐंशी दिवस ते एकशे नव्वद दिवस घेणारी जात आहे, पण हे देखील उत्पन्न देणारी जात आहे. त्यानंतर आपल्याला तिसरी वाहन बघायचे, तिसरी जात बघायचे, त्यामध्ये आपल्याला तारा आणि आशा हे आपल्याला चार जाती घ्यायचे. कुणी घेत असेल बी डी एन सातशे सोळा, अशा भरपूर जाती आहेत, काही खाजगी जाती आहेत, काही <clears throat> कम विद्यापीठाच्या जाती आहेत. आपल्याला जे आपल्या रानाला सूट होते किंवा आपण दरवर्षी घेतो त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. हे घेतल्यानंतर आपल्याला त्याला काय नियोजन पुढे करायचे हे आपला आता पहिला मुद्दा झाला जातीबद्दल. आता दुसरा मुद्दा घ्यायचा आपल्याला, त्याला आपण सीड ट्रीटमेंट करतो का, म्हणजे आपण त्याला बीज प्रक्रिया करतो का, हे पहिला मुद्दा. आता मुद्दा म्हणजे आपल्या जो शेतकरी दुकानदाराकडे जातो, दुकानदाराकडे गेल्यानंतर आणि कंपन्या कंपन्याचे एम्प्लॉईज आहेत ते देखील शेतकऱ्याकडे गेल्यानंतर मी सगळ्याचा अनुभव घेतले, दुकानदाराकडे बसून बघितलो, शेतकरी येतात घेऊन जातात, पुन्हा मी शेतकऱ्याकडे गेलो त्याच त्या शेतकऱ्यांनी काय केले, पण कुण्या कंपनीने देखील त्यांना विचारलं नाही. असं आपण तुरीला थोडंसं बाजूला सरकवल्यासारखं दिसतो, पण तुरीला दहा हजार भाव आहे, बारा हजार भाव आहे, पण आपल्याला तूर एवढीच झाली का झाली तर तुरी मर मेली, त्याला वांझपणा आला, तूर उबळून चालली, आता आपण रान बदलूया, पलट घेऊया, थोडंसं हे करूया, हे आपल्या मनातले, पण आपण त्याला कोणते रोग आले, आपण कोणती फवारणी केली पाहिजे आणि का आली हे आपल्या लक्षात येत नाही. आता मी सांगायचं तात्पर्य एवढं सांगतो, कारण दुकानदाराचं नाव सांगितलं, त्यानंतर मी तुम्हाला तुमचा देखील प्रॉब्लेम सांगितला आणि कंपनीच्या एम्प्लॉयचा देखील. तुम्ही दुकानाला जातो, खत घेता, सोयाबीनच्या बॅगा घेता, त्यानंतर तुरीची बॅग घेता, सर्व घेता, घेऊन जाता.
दुकानदारानं तुम्हाला एक सांगितलं जाते की हे सोयाबीनला औषध तुम्ही लावा. दुकानदार एवढं सांगतो की हे सोयाबीनला औषध लावा, बीज प्रक्रिया करा, चांगली उगम क्षमता होते सगळं. पण काही दुकानदाराकडे मी बघितलो त्यांनी तुरीचं नाव कोणी घेतलं नाही, सोयाबीन सांगितलं. त्यानंतर कंपनीच्या एम्प्लॉईकडे गेलो तर सोयाबीनसाठीच ट्रीटमेंट सांगतो. का तुरीला जमत नाही, का तुरीबद्दल तुम्ही सांगत नाही, हे देखील मुद्दा आहे. तर आपल्याला बघायचे कोणते आपल्याला बीज प्रक्रिया करायची. आपल्याला विटावॅक्स नावाचं आहे, ते देखील चांगल्या कंपनीचं आहे. किलोला आपल्याला अडीच ग्राम ते तीन ग्राम एवढं प्रमाण आपल्याला विटावॅक्स लावायचे. त्यानंतर बुरशीनाशकमध्ये आपल्याला साप देखील आहे आणि बुरशीनाशकमध्येच विटावॅक्स देखील येतो. आता का करायचं, त्याला उगवण क्षमता तर चांगलीच होती. तूर कोणतीही घेतली तर तुमची उगवण होतेच. ज्या शेतकऱ्याकडे सोयाबीन जसं वापलं नाही अशा अडचणी येतात, पण त्याची तूर वापली जाते. लेट वापते पण तूर वापते, पण बीज हे वापरत नाही, तूर सोयाबीन वापरत नाही. पण तुरीमध्ये असं काही होत नाही. पण आपल्याला सीड ट्रीटमेंट का करायची, जेणेकरून आपल्याला कोणते रोग येणार नाही, त्यासाठी आपल्याला सीड ट्रीटमेंट त्या ठिकाणी करायची. आपण शेतकऱ्यांना दुकानदाराला दिलं जातं, कंपनीचे एम्प्लॉय गेले जातात, सगळे सोय ट्रॅक्टर आलं जातं तुमच्या शेतात पेरायला, सर्वच आलेलं राहतं, तुमच्याकडे औषध असतं. औषध फोडायचं, सोयाबीनच्या बॅग फोडायच्या, चवळ्या टाकायचं, विटावॅक्स असू, साप असू, बाहेर कंपनीचं कोणतं असू, बी एस एफ कंपनीचं कोणतं त्यांना हे असू, बीज प्रक्रिया सगळं घेतो आपण त्या ठिकाणी, सोयाबीनला लावतो, झालं आपलं सीड ट्रीटमेंट, टाकून देतो. आणि हे किलो दोन किलो आपलं तुरीचं बी जे बियाणं असतं त्याला कोणी लक्ष देत नाही, ते डायरेक्ट आपण ट्रॅक्टरमध्ये टाकून देतो. का आपण तुरीला बीज प्रक्रिया करत नाही, का आपलं उत्पन्न वाढत नाही, का रोग येतात, हे आपल्याला सर्वात महत्त्वाचं आहे. सर्वात पहिले आपल्याला सोयाबीनपेक्षा तुरीला सीड ट्रीटमेंट करण्याची गरज आहे. त्यानंतर आपल्याला बघायचे मुद्दा झाला आहे आपला बीज प्रक्रियाचा. बीज प्रक्रिया केल्यानंतर आपण सोयाबीन काढण्यापर्यंत आपण कोणतीच फवारणी करत नाही, कारण जे सोयाबीनला फवारतो तेच आपलं तुरीवर जातं, म्हणून आपण कोणती फवारणी करत नाही, कारण त्याला फुलं नसतात, त्याला कोणत्या शेंगा नसतात, त्याची शाकीय वाढमध्ये असते, म्हणून आपण त्याला कोणती स्पेशल फवारणी करत नाही. तर आपल्याला फवारणी घ्यायच्या वेळेस आपल्याला पहिल्या सुरू एकोणीस एकोणीस, त्यानंतर प्रोपेक्स सुपर जे तुम्हाला घ्यायचं असेल ते आपल्याला आंतरप्रवाही आंतरप्रवाही जे औषध आहे ते घ्यायचे, कारण त्याच्या खोडामध्ये आपल्याला जेणेकरून आळी जाऊन डक मारून मध्ये जाणार नाही, त्यामुळं आपल्याला वांझपणाची हे जे प्रमाण येतो ते आपल्याला त्या ठिकाणी टाळायचे. त्यानंतर आपली फवारणी झाल्यानंतर आपल्याला लक्षात येतं, पहिल्या फवारणीच्या नंतर पहिली फवारणी होती व्यवस्थित, त्यानंतर आपल्या तुरीची मर होण्याची जास्त शक्यता आहे. पहिली फवारणी झाली की लगेच आपल्याला एक ड्रिंचिंग करायचे त्या ठिकाणी. ड्रिंचिंग केल्यामुळं आपली मर होणार नाही, त्याच्या मुळा मजबूत होतात. का बरं? आपण जसं पहिल्या सुरू जे शेतकरी आपण सोयाबीन निघाल्यानंतर मधी नांगरण हाणत होतो, ते आपण नांगरण हाणत नाही. आपल्याला जो मध्ये शाकीय म्हणजे काही जंतू आहेत जमिनीमध्ये, जे सोयाबीन निघाल्यानंतर जे बुरशी आहे ती मरत होती, आता मरण्याचं प्रमाण कमी झाले, त्यामुळं आपल्याला एक प्रकारची त्या ठिकाणी ड्रिंचिंग करायची आहे. त्यानंतर आपल्याला एक पाणी द्यायचे, त्यानंतर फुलाच्या अवस्थेत येते एक पाणी, आणि तिसरी शेंगा दाणे भरण्याच्या अवस्थेमध्ये, अशा तीन पद्धतीमध्ये पाणी द्यायचे. त्यानंतर आपण खत कोणताच देत नाही, तुरीबरोबर जे खत आहे ते आपण खत देतो. आपल्याला सोयाबीन निघाल्यानंतर एक प्रकारचा खत त्या ठिकाणी द्यायचे, ते खत असं आहे सिंगल सुपर फॉस्फेट. इथं मी तुम्हाला दिलेलं आहे सिंगल सुपर फॉस्फेट दोन बॅग. तुम्हाला डी ए पी भेट असत असेल तर एक पोतं, नाहीतर तुम त्याचबरोबर तुम्हाला दहा सव्वीस सव्वीस किंवा चौदा पस्तीस चौदा हे देखील त्याबरोबर चालतं, आणि एक मायक्रोन्यूट्रिएंट, असे तीन नमुन्याचे मिक्स करून खत घ्यायचे. आता आपल्याला मुद्दा सर्वात महत्त्वाचा म्हणजे लक्षात तुम्हाला घ्यायचा असेल, जर तुमचे फाटे वाढवायचे असतील, उत्पन्न वाढवायचे असतील, आपण तूर पेरत जरी असेल तर विकळ पद्धतीने पेर व्हावं, जेणेकरून त्यामध्ये आपल्याला अर्धा फुटाचा किंवा चार ते चार ते पाच पाच इंचाचा फरक असला पाहिजे. त्यामध्ये इंचाचा फरक असल्यानंतर ऑटोमॅटिक आपला ढाळा होते. जर तुम्हाला वेळ भेटत असेल तर शेंडा खुडणी देखील करा. आपल्याला तुरीबद्दल आणि कोणते प्रॉब्लेम असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगत चला, त्यावर मी तुम्हाला व्हिडिओ टाकत नाही, व्हिडिओ टाकत राहील, नाहीतर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला त्यांचं सांगितलं जाईल. वारंवार फवारणी व्यवस्थापन सांगितले जाईल. जसे तुम्ही हे केले जाताल, रोग आले राहतील त्यावर तुम्ही ही फोटोवर व्हॉट्सअप वगैरे करत चला, त्याच्यावर देखील माहिती सांगितली जाईल. माझा नंबर शहाऐंशी अडुसष्ट अठ्ठ्याहत्तर ब्याऐंशी झिरो सहा. आता आपल्याला कोण्या पिकाबद्दल भाजीपाला असेल किंवा तुमचं पल्सेस क्रॉप असतील किंवा कॉश कॅश क्रॉप असतील, जे कोणते क्रॉप असतील त्यावर देखील तुम्हाला माहिती सांगितली जाईल. धन्यवाद.